मुंबई पुणे टॉप ट्वेंटी मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबई पुण्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांचा या बातमीपत्रामध्ये आपण आढावा घेणार आहोत. सुरुवातीच्या बातम्या सांगतोय आमचा प्रतिनिधी अक्षय भाटकर.
बेकायदा औषध उत्पादन, खरेदी व विक्रीवर आळा घालण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने ई पोर्टल तयार करण्याचा निर्णय घेतला. पण या ई पोर्टलला विरोध करण्याची मागणी करत All India Organisation of Chemist and ड्रगिस्टने आज दिवसभर देशव्यापी संप पुकारलाय. पण त्यातही अनेक संघटनांनी या संपाला पाठिंबा न दिल्याने या संघटनांमध्येच उभी फूट पडली आहे. आता आजचा हा संप कितपत यशस्वी होतो हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल आज दुपारी जाहीर होणार आहे. या मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर दुपारी एक वाजल्यापासून आपण ऑनलाईन हा निकाल बघू शकतो. त्याचबरोबर या मंडळाला एस एम एस करून देखील आपण आपला निकाल प्राप्त करू शकतो. त्यामुळे बारावीच्या परीक्षेला बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना एबीपी माझाकडून शुभेच्छा. जेवायला आलेल्या ग्राहकांची वाहने हॉटेल समोरील रस्त्यावर बिनदिक्कतपणे उभी करू देणाऱ्या हॉटेल मालकांवर वेसण घालण्याचा निर्णय आता मुंबई महानगरपालिकेने घेतलाय. अशा हॉटेल मालकांकडूनच या गाड्यांच्या पार्किंगचे शुल्क आकारण्याचा धोरणात्मक निर्णय आता घेतला जाऊ शकतो. त्यामुळे हॉटेल मालक हा भुर्दंड स्वतः स्वीकारतात की ग्राहकांवर लादतात हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. राज्यातील पोलीस दल अधिक सक्षम, त्याचबरोबर तपास अधिक गतिमान करण्यासाठी श्वान पथके निर्माण करण्याचा निर्णय आता गृह खात्याने घेतलाय. त्यानुसार जर्मन शेफर्ड आणि लॅब्राडॉर प्रकारचे एकशे पस्तीस तर बेल्जियम मेलिनवा प्रकारचे सेहेचाळीस श्वान राज्याच्या पोलीस दलात दाखल होणार आहेत. त्यासाठी बावन्न लाख रुपयांचा निधी देखील गृह खात्याने मंजूर केलाय. त्याचबरोबर नोंदणीसाठी प्रत्येकी एक हजार रुपयांप्रमाणे एक लाख ऐंशी हजार रुपयांची तरतूद देखील राज्याच्या गृह खात्याने केली आहे.
आणि आता मुंबई पुण्यातल्या इतर काही महत्त्वाच्या बातम्या. एकोणीसशे त्र्याण्णव बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी अबू सालेम आणि मुस्तफा डोसाबद्दल कोर्ट काय निर्णय देतं याकडे फक्त मुंबई नव्हे तर देशाचं लक्ष लागलं होतं. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णवला झालेल्या साखळी बॉम्बस्फोटानं संपूर्ण मुंबई हादरली होती. या बॉम्बस्फोटामध्ये दोनशे सत्तावन्न जणांचा मृत्यू झाला होता तर सातशेहून अधिक जण जखमी झाले होते. दरम्यान या प्रकरणाची विशेष टाडा कोर्टात सुनावणी झाली असून अनेक आरोपींना शिक्षाही सुनावण्यात आली आहे. मात्र कुख्यात डॉन अबू सालेम आणि मुस्तफा डोसा यांच्यासह सात आरोपींचा फैसला प्रलंबित आहे, जो सोळा जूनला सुनावला जाणार आहे. ऑनलाईन फार्मसीला विरोध करत देशभरातील औषध विक्रेत्यांनी आज संप पुकारलेला आहे. यामध्ये ठाण्यातले पाच हजार औषध विक्रेते सहभागी होणार आहेत. ई फार्मसीसाठी औषध विक्रेत्याला सरकार दरबारी नोंदणी करावी लागणार असून औषधांच्या किमतीची एक टक्का रक्कम सरकारला जाणार आहे. त्याचा फटका ग्राहकांना बसेल. तसंच झोपेच्या गोळ्या, ड्रग्ज आणि गर्भपाताची औषधही सगळ्यांना सहज उपलब्ध होण्याचा धोका आहे. त्यामुळे सरकारनं ई फार्मसीचा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी केली जाते.
चैनीचं जीवन जगण्यासाठी ड्रग्जचा वापर करणाऱ्या अख्ख्या कुटुंबाला मुंबईच्या दिंडोशी पोलिसांनी अटक केली आहे. गीता परमार, रमेश परमार, शालू परमार आणि मार्ता परमार अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत, तर अजय परमार फरार आहे. गोरेगावातल्या बीएमसी कॉलनीमध्ये राहणाऱ्या या कुटुंबातील मुलं बाहेर चोऱ्या करायचे आणि सुना आणि आई ड्रग्जचा जवळ असलेल्या फिल्म सिटीमध्ये ड्रग्जचा पुरवठा करायच्या. गुप्तपणे सुरू असलेल्या या धंद्याबाबत स्थानिकांना कधीच संशय आला नाही, मात्र पोलिसांना या धंद्याची माहिती मिळाली होती. पुन्हा एकदा डोंबिवली रेल्वे परिस स्थानक परिसरामध्ये फेरीवाल्यांना हुसकावण्यासाठी शिवसेना रस्त्यावरती आल्याचं पाहायला मिळालं. विशेष म्हणजे यावेळी शिवसेनेचे नगरसेवक आणि कार्यकर्त्यांसोबत खुद्द महापौर राजेंद्र देवळेकर सुद्धा रस्त्यावर उतरले होते. खरं तर ही कारवाई पालिकेच्या अतिक्रमण हटाव विभागाकडून होणं अपेक्षित आहे, मात्र पालिका प्रशासनाला कारवाई करण्यासाठी भाग पाडण्याऐवजी शिवसेनेला स्वतः रस्त्यावर उतरायची वेळ का येते असा सवाल आता विचारला जातोय. राष्ट्रपती व्हायचं असल्यास शरद पवारांनी एनडीएमध्ये यावं. शरद पवार हे नरेंद्र मोदींचे चांगले मित्र आहेत. मराठी माणूस राष्ट्रपती झाल्यास आनंदच होईल आणि शरद पवार विरोधी पक्षाचे उमेदवार होतील असं वाटत नाही, असं वक्तव्य केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलंय. ते डोंबिवलीमध्ये बोलत होते. त्यावेळी एक प्रकारे आठवलेंनी शरद पवारांच्या नावाला आपली पसंती दर्शवल्याचं दिसतंय. तरी राष्ट्रपती नक्की कोण होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. कचरा डेपोच्या मुद्द्यावरून फुरसुंगी आणि उरळीच्या रहिवाशांनी केलेल्या आंदोलनामुळे पुणेकरांना संपूर्ण महिना दुर्गंधीमध्ये काढावा लागला. मात्र पालकमंत्री गिरीश बापट यांनी केलेल्या विधानामुळे पुणेकरांना धक्का बसला नाही तर नवलच. कारण मी पालकमंत्री झाल्यापासून उरळी आणि फुरसुंगी गावामध्ये कचरा टाकला जात नसल्याचं गिरीश बापट यांनी म्हटलंय. पुण्यातील कचरा प्रश्नावरती तोडगा काढण्यासाठी गिरीश बापट यांच्या अध्यक्षतेखाली महापालिकेमध्ये सर्वपक्षीय आमदार आणि खासदारांची बैठक बोलावण्यात आली होती. Indian School Certificate Examination Board म्हणजेच I C S सीच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षांचा निकाल काल जाहीर झालाय. I C S सीच्या दहावीच्या निकालामध्ये पुण्याची मुस्कान अब्दुल्ला पठाण अव्वल ठरली आहे, तर मुंबईतला फरजान भरूचा नव्याण्णव पूर्णांक दोन टक्क्यांनी दुसऱ्या स्थानावरती आहे. बारावीच्या निकालामध्ये मुंबईची रिशिता धारीवाल देशामध्ये दुसरी आली आहे. पुण्यातल्या हचिंग्ज हायस्कूलमध्ये शिकणारी मुस्कान आणि बंगळुरूच्या सेंट पॉल इंग्लिश स्कूलमधील अश्विन राव या दोघांनाही नव्याण्णव पूर्णांक चार टक्के गुण मिळाल्यानं त्यांना संयुक्तपणे पहिला क्रमांक देण्यात आलाय. काही दिवसांपूर्वीच पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकांचा निकाल जाहीर झालाय. मात्र पनवेलच्या रहिवाशांनी नगरसेवकांची निवड करताना गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या उमेदवारांची आणि अंगठे बहादरांची निवड केली आहे. कारण पनवेलमध्ये निवडून आलेल्या नगरसेवकांमध्ये अनेकांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून अनेकांनी कॉलेजची पायरी देखील चढलेली नाही. असं असलं तरी एकूण अठ्ठ्याहत्तर नगरसेवकांपैकी साठ नगरसेवक कोट्याधीश आहेत. एडीआर म्हणजेच असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म या संस्थेनं प्रसिद्ध केलेल्या अहवालामध्ये ही आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे.
महिलांच्या सॅनिटरी नॅपकिन्सवरती जीएसटी अंतर्गत बारा टक्के टॅक्स आकारण्यात येणार आहे. याच्या विरोधात चर्चगेटमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीनं स्वाक्षरी मोहीम राबवलेली आहे. महिलांसाठी अत्यावश्यक असलेल्या सॅनिटरी नॅपकिनच्या किमती आधीच खूप जास्त आहेत, त्यात बारा टक्के जीएसटी लागल्यास त्या सर्वसामान्य महिलांच्या आवाक्यात जा राहणार नाहीत. आधीच जास्त किमतीमुळे मर्यादित असलेली सॅनिटरी नॅपकिनचा वापर पूर्णपणे थांबेल आणि याचा महिलांच्या आरोग्यावरती दुष्परिणाम होईल, असं यावेळी चित्रा वाघ यांनी सांगितलंय. तिकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं काढलेल्या आत्मक्लेश यात्रेमध्ये राजू शेट्टी यांचा मुलगा सौरभ शेट्टी याला चक्कर आली. उष्णतेमुळे ही चक्कर आल्याचं समजतंय. सौरभला सध्या माटुंग्यातील फाईव्ह गार्डनमध्ये सलाईन लावण्यात आलाय. राजू शेट्टी यांनी चेंबूरच्या शिवाजी पुतळ्याला अभिवादन करून लालबागच्या दिशेने रवाना झालेले आहेत, पण त्याचसोबत असलेल्या समर्थकांबरोबर मुंबईत येणाऱ्या वाहनांच्या मार्गामध्ये अडथळा निर्माण झाला होता. दरम्यान मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाला विरोध करणारे शेतकरी सुद्धा राजू शेट्टींच्या या आत्मक्लेश यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. पोलिसांकडून पोलिसांकडून मिळालेल्या असभ्य वागणुकीसंदर्भात तक्रारदार महिलेनं आवाज उठवलाय. या महिलेवरती बेतलेला प्रसंग समजल्यानंतर कुणालाही संताप येईल. आंघोळ करताना एका इसमानं महिलेचं मोबाईल फोनमध्ये चित्रीकरण केलं. ही गोष्ट लक्षात येताच त्या महिलेनं आरोपीला पकडून त्याचा फोन ताब्यात घेतला. जेव्हा ही महिला तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये गेली तेव्हा ठाण्यात उपस्थित असलेल्या पोलिसांनी निर्लज्जपणे ती चित्रफीत पाहिली. या प्रकरणाची ठाण्याच्या महापौर मीनाक्षी शिंदे यांनी दखल घेतलेली असून त्यांनी ठाणे पोलीस आयुक्तांना आता पत्र लिहिलंय. नऊ ऑगस्टला मुंबईमध्ये निघणाऱ्या मराठा क्रांती मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती महामुंबई समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. शैक्षणिक मागासलेपण दूर करण्यासाठी ही संघटना काम करेल अशी माहिती महामुंबई समितीच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. शिक्षण मंत्री विनोद तावडे स्वतः मराठा समाजाचे असून मराठा विद्यार्थ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्याची जबाबदारी त्यांची आहे. जर त्यांनी मराठा विद्यार्थ्यांसाठी ठोस घोषणा केली नाही तर विद्यार्थी रस्त्यावरती उतरतील असा इशारा महामुंबई समितीनं दिला आहे. अंबरनाथ रेल्वे स्थानकावरील एटीव्हीएम मशीनची तोडफोड केल्याचं समोर येत आहे. एका अज्ञातानं केलेली ही तोडफोड सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. अंबरनाथ स्थानकावरील फलाट क्रमांक तीन ला लागून असलेल्या तिकीट खिडकीजवळ हे एटीव्हीएम मशीन आहे. गेल्या काही दिवसांपासून हे मशीन बंद होतं, त्यामुळे त्याची तोडफोड झाल्याचं बोललं जातंय. रेल्वे पोलिसांकडून तोडफोड केलेल्या व्यक्तीचा शोध घेतला जातोय. दरम्यान चार दिवसांपूर्वी अंबरनाथ स्थानकाबाहेर एका आरपीएफ जवानाला मारहाण करण्यात आली होती, त्यामुळे स्थानिक परिसराचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आलाय.
राष्ट्रीय महामार्गावरील दारूबंदीचा परिणाम राज्याच्या उत्पादन शुल्कावरती झालेला नाही, त्यामुळे पेट्रोलवरील अधिभार वाढवण्याचा आणि दारूबंदीचा काहीही संबंध नसल्याचं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलंय. इंधनवरील व्हॅटवर तूट भरून काढण्यासाठी हा अधिभार वाढवला जात असल्याचं त्यांनी म्हटलंय. येत्या एक ते सात जुलै दरम्यान राज्यामध्ये वृक्षारोपण अभियान राबवण्यात येणार आहे. त्याअंतर्गत यावर्षी चार कोटी झाडं लावण्याचं उद्दिष्ट आहे. त्याविषयी माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये मुनगंटीवार बोलत होते.